मित्रांनो, आपण आज सागर कारभळ हरपरवाडीकर. मित्रांनो, सागर कारभळ मैदान बैलगाडी क्षेत्रामध्ये कसा आला आणि एवढ्या उंचावर कसा पोचला, आज आपण सगळी माहिती आज आपल्या आम्ही डागे चॅनलवर माहिती पडणार आहे. मित्रांनो, सागर भाऊ नमस्कार.
नमस्कार.
सागर भाऊ, तुमचा जन्म कुठे झाला?
माझा जन्म हरपवाडी.
हरपरवाडी. तुमची जन्म डेट काय?
चार बारा म्हणजे दोन हजार.
हां, मम्मी पप्पा काय करतात?
मम्मी पप्पा शेतीच.
शेती. तुम्हाला भाऊ किती?
भाऊ एक आहे मुंबईला कामाला.
हो, मुंबईला कामाला. सागर भाऊ, तुम्ही ह्याच्या आधी काय करत होता? मग बैलगाडी क्षेत्रात आधी काय करत होता?
मी कामाला होतो इमर्सन कंपनीत आमच्या गावाच्या जायच्या. कॉलेज झालं की कामाला लागलो.
सागर भाऊ, मग अं, काम काय कर काम इमर्जन्सी मग का सोडलं ते काम?
काम करत होतो त्याच्या आधी लॉकडाऊन पडल्यानंतर काम सोडलं. मग काम सोडल्यानंतर थोड्या दिवसात ही शर्यत चालू झाली. शर्यत चालू झाली की मग गावात बैल आहेत होते आमच्या, म्हणजे आमच्या गावात सगळ्याच नाद आहे. दया ड्रायव्हर हरपवाडी माझा चुलता आहे. त्यांचं म्हणजे त्यांचं पहिल्यापासून नाव, त्यांचं नाव म्हणजे त्यांचा एक इतिहास आहे पहिल्यापासून ह्या म्हणजे ड्रायव्हर किती पहिलं दया ड्रायव्हर असं नाव होतं की लोक त्या नावाला आमच्या गावाला ओळखायचे. मग त्याच्या त्यांच्याबरोबर जाऊन जाऊन मला नाद लागला क्षेत्रात. मग मी जाऊन असं आमच्या गावात फेऱ्या बिऱ्याला जाऊन सुट्टी करायला शिकलो बैलांची. मग ते असं असं वाटायचं रोज की रोज मैदान असावीत, मैदानात जावं. मग कॉलेजला जायचो, सुट्टी मारायचो, कामावर जायचो, दांड्या मारायचो, जायचो अड्ड्यात, घरातल्यांचं ऐकून घ्यायचं. ते असं काय म्हणजे भेटत नव्हतं, पण आनंद भेटायचा खूप. मग त्यानंतर आमच्या चुलत्यानं रतनाबास काळभोर त्यांनी मथुर घेतला सासपडमधून. तर मथुर घेतल्यानंतर मग ती फेऱ्या बिऱ्याला मथुर लागलो सोडाय मी. ती एवढ्या म्हणजे मुंबईला शेटने बैल नेला, वैभव शेटनं, की बैल मोठ्या रेंजला गेला. मोठ्या रेंजला गेला की असं वाटायचं एक नंबरमधला बैल आहे. मग असं कंटिन्यू त्या बैलाबरोबरच असायचं, कधीतरी सोडा भेटायचा, त्यात लय आनंद. मग त्या बैलापासून म्हणजे शेताला जाय म्हणजे व्हायला लागलो.
पहिली बैलगाडी क्षेत्रात तुम्ही आज मैदानात पाऊल टाकला, पहिली गाडी कुठली सोडली तुम्ही स्टार्टिंगला?
मी मोठी गाडी तर सोडली असेल तर भारतचीच. पहिल्याच मैदानात म्हणजे सुरुवात माझी मोठ्या गाडीच्या भारतवर झाली. असा वेळ होती की मी आमच्या गावाच्या शेजारचा बैल, आमच्या मित्राचा तारायातला आशिषचा शंभू, तो घेऊन गेलेलो याच्या मैदानाला आपल्या शिरवळच्या. त्याच्या आदल्या दिवशी रात्री मला आप्पांचा फोन आलेला की आपला बैल इथून पुढं तुला सोडायला लागेल. तर मला पहिल्यांदा अंगावर काटा उभा राहिला, एवढा मोठा बैल, ह्या मागं अख्खी दुनिया, आणि आपण आपल्यालाच कसं काय बोलावलं ना, फेऱ्याला पण नाही बोलावलं ना कशालाच नाही, डायरेक्ट मैदानातच कसं काय बोलावलं. आणि त्यावेळेला ह्याच्या मैदानात शिरवळच्या शिरवळवाल्यांचा सरदार भारत आणि अच्युत ड्रायव्हर गाड्या नाही होतं. आणि पहिल्यांदा स्टार्टिंगला मी बैल पकडला. त्यावेळेला काय पट्टी बिट्टी नव्हती, त्यामुळं असं बैल पकडायला इझी भारी म्हणजे मस्त वाटत होतं. मग शांत एकदम बैल बाय राहायला लागला मला म्हणजे. आणि गाडी म्हणजे सुटली पहिल्यांदाच, फर्स्ट टाईम गट काढला बैलानं. तर वर आलं की आपण म्हणलं तुला बैल सुटणार आता इथून पुढं, कारण बैल असा उभा राहत नाही.
रमेश नंतर भैयानंतर तुला बैल उभा राहायला लागलाय, बैल तुला नाही दमवणार, बैल तुला सुटणार चांगला. मग सेमीला पण सेमी काढला बैलानं आणि फायनल तर एकच नंबर केला. मग ते सगळ्यात म्हणजे असा आनंद की वाटलं पण होतं एक नंबरमधली स्टार्टिंगला गाडी भेटेल मला सगळ्यात पहिली. आणि आपण मुळं आणि हे भारतमुळं लय नाव झालं. शेवटी घ्यावं नाव ज्याच्यामुळे झालं त्याचं नाव घेणंच गरजेचंच असतं.
तिथून जी सुरुवात झाली तुमची का किती ह्या वर्षा ह्या गोष्टीला किती दिवस झालं?
ह्या गोष्ट दोन वर्ष झाले असतील, दोन अडीच वर्ष.
दोन अडीच वर्ष तुम्ही संघर्ष म्हणजे किती मग आणि
संघर्ष तसा लय केलाय. संघर्ष म्हणजे आमच्या ह्याच्यातच, आमच्या घरातनंच नाद आहे बैलगाडी क्षेत्राचा, म्हणजे गावातनंच भाव म्हणजे आमचं चुलत्यापासूनच गारा आमच्या गावाला नाद आहे. नाद पहिल्यापासूनच होता लागतात, फक्त नाव नव्हतं कोणाचं. चुलत्या मागं कोणाचं नावच नव्हतं गावात. एकमेव दया ड्रायव्हर हलपावड्याचा, त्यानंतर कोणालाच ओळखत नव्हते. त्याच्यानंतर माझ्या भावाचं नाव अक्षयचं, अक्षय ड्रायव्हर, त्यानंतर काहीच नाही. पण सुट्टी मेकरमध्ये फर्स्ट टाईम असं नाव झालं तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, असं नाव म्हणजे चांगलं.
सागर भाऊ, आता कोणत्या कोणत्या गाड्या तुम्ही सोडता टॉपच्या म्हणलं तरी?
मी काय आपला भारत, त्यानंतर चिक्या, सर्जा असलकोटचा, बकासूर सोडलाय. सगळ्या म्हणजे देव तर त्या देवाला हातात भेटणं कोणाच्या नशिबात नाही. लोक मानते ती की असं पण कोण तर काय तर बघून तर हातात बैल देत असेल. आज तागात म्हणजे शेट नंतर बैल सोडला असेल कोणी, हे काय आपण बघा नाही गेलो, पण त्यांनी माझ्या हातात दिलं हे लय मोठं माझं भाग्य. कोण कोणा हातात बैल देत नाही. आज तुम्ही स्वतःचा बैल असू द्या, एक नंबरमध्ये पोहू द्या, तुम्हाला बी वाटणार की बाबा एक नंबरमधला बैल आहे, एवढ्या पोराच्या हातात कसा बैल देतो. आज त्यांनी पण मला बैल दिला म्हणजे त्यांचं पण मी लई नाही का.
आणि म्हणजे अनेक बैल आता खूप म्हणजे चर्चेत चालू आहे तुम्ही.
मी सगळ्यांची सोडतो आणि जेवढे लोक बैल माझ्या विश्वास ठेवून देतात ना, मी त्यांचं पण म्हणजे त्यांचं पण लय उपकार म्हणजे आहेत माझ्यावरती, जिथे आपल्यावरती विश्वास ठेवते तेवढं.
काय काय असं झालंय का सुट्टी चुकीची झाली आणि ती म्हणजे तुमच्यावर ही झाले ते?
नाही का सुट्टी चुकीची, मी एवढं सांगतो की जोपर्यंत मी स्वतः असेल माझ्या बाजून तर कधी चुकी नाही होऊन देणार. मी शंभर टक्के सर्व प्रयत्न करेल. जर काय ज्या दिवशी जर नशिबातच नसेल माझ्या काहीतरी माझ्या असेल तर त्या दिवशी चूक होईल, पण अशी स्वतःहून तर आत्तापर्यंत अशी चूक नाही कधी घडली माझ्याकडून. मी आधी बघतो सगळ्या गोष्टी की माझ्याकडून चूक झाली का नाही, तर नाहीच होणार चूक तशी.
का तर आप्पा कायम सोबत असतात तुम्ही आप्पाच्या, का तर किरण आप्पाचा खूप मोठा आशीर्वाद आहे आणि साथ आहे किरण आप्पाची, काय सांगशील?
साथ असणं लय गरजेचं असतं, माणसाचा विश्वास असणं लय गरजेचं असतं. त्या माणसाला मी असलो का नाही तर माणूस कधी बी तुम्ही बघा, कधी पण बघा त्या माणसाच्या डोळ्यात तुम्हाला हसूच दिसणार, कधी कधीच वाईट माझ्याबद्दल म्हणजे हे नसणार आहे. मी उभा असलो का नाही आज ताका तुम्हाला सांगतो, आप्पा दुसऱ्या कोणी पण बैल सोडू द्या, कोणी पण सोडू द्या, बायांना सोडू द्या, आमच्या नंतर कोणी पण सोडू द्या, बाय शेजारीच बैलाच्या उभा असणार आप्पा भारतच्या. का आप्पाचा विश्वास पण नाही बैल येईल का नाही पुढं, गॅरंटी नाही. पण मी जेव्हा बैल सोडेल तर आप्पा पुढं उभे असते ती, कधी पण बघा मधी म्हणजे माझ्या बाजूला उभंच नसते ती. एवढा विश्वास म्हणजे आहे त्यांचा माझ्यावरती की हो नाही माणूस चुकणार आपला.
का तर तुम्ही जसं आता आत्ता करून लय चर्चे, म्हणजे आता एक सहा महिने झालं खूपच चर्चेत आलायचा की
चर्चेत म्हणजे त्या रेंजची बैल पण मला भेटले एक नंबरमधली सगळी, म्हणजे ज्या म्हणजे ठराविक एक दोन आहे ती बैल ती एक नंबरमधलीच आहे ती, ते असं जाते तिथे एक नंबर होतोय त्यांचा. आज त्यांच्या नशिबात एक नंबर आहे आणि माझ्या पण नशिबात त्यांना सोडायचं म्हणजे भाग्य भेटतंय. आता लय मोठं माझं हे आहे
का तर जवा रायना आता पळाला तुम्हाला चांदीचं कडं, खरोखर म्हणजे नशीब म्हणा लागा.
नशीब. या चांदीच्या काड्याच्या पण आधीच तुम्हाला एक सांगतो, माळशिरसचं मैदान जुना बैल पहा ना, तर तिथं मला वाटत होतं की आमच्या धावणीच्या तिन्हीतल्या एका तरी बैलानं एक नंबर करावा. तर तिथं दहा हजार आणत होता तर काय म्हणलं भारत तर काय म्हणजे दहा हजार आणून जराच कमी पोहतो, त्यामुळे ह्याला काय म्हणजे व्हायचं नाही असं वाटत नव्हतं की मला रायना एक नंबर करेल. पण नशीब असले योगायोग, त्याच्या आधीच एक मैदान झालं त्यात मी चिक्या सोडला, त्याने एक नंबर केला. त्याच्यानंतरचं मैदान झालं तिन्ही फेऱ्या मी सम्राट सोडला, त्याने एक नंबर केला. राहिलेला हॅट्रिक चान्स माझा तिन्ही फेऱ्याचा, तर मी गटाला रायना सोडला, सेमीला बी रायना सोडला, फायनलला पण रायना सोडला आणि रायनाच एक नंबर केला. आणि तिन्ही मैदानात माळशिरसच्या तिन्ही एक नंबर म्हणजे मी सोडलेल्या बैलांचं झालं, म्हणजे त्यात मला लय अभिमान वाटला की तिन्ही हिंद केसरी.
म्हणजे खूप म्हणजे जल्लोष बघायला भेटला तुम्हाला आणि फॅन लोकांनी उचलून घेतला आणि हे जल्लोष वेगळाच होता, काय म्हणायचं?
जल्लोष वेगळा असतो माणसांना, म्हणजे असं वाटलं पण नव्हतं की एका रात्रीत पहिला पायरा झाला आणि एक नंबर केला बैलानं.
का तर आणि सगळ्यात योगदान म्हणजे पैलवानचं लागतं, पैलवान भारत सोबत कायम म्हणजे जे
पहिलवानचं असतं दा पहिलवानचं या या प्रेम आहे पहिल्यावरती, सगळ्यांवरतीच आहे, सपोर्ट आहे सुमित पहिलवानचा.
सुमित पैलवान म्हणजे रोज जिथं भारत असेल तिथं क
पहिला फोन असतो मला, बघ आज बैल घेऊन येतोय, आपला बैल येणार आहे असं तसं, म्हणजे प्रेम आहे म्हणून येतो, नाही तर असं कोण कोणासाठी करत नाही. नाही
मित्रांनो खरोखर सागर भाऊ आणि काय सांगशील आणि बैलगाडी क्षेत्रामध्ये तुम्हाला काय काय भेटलं?
अनुभव तर खूप आहे ते, पण विरोध पण खूप आहे. लोक मी माझ्या एवढ्या जवळ आप्पा जर घरातला असून आप्पाला माझ्याबद्दल एवढं सांगत असतील तर म्हणजे बाहेरच्या लोकांचं तर काय हो बोला, चुकीला फक्त चुकी पाहिजे. माणसं वाटत लागतात की सागर कधी चुकतोय, चूक झाली की त्याला लगेच ट्रोल करायचं. किरकोळ गोष्टीनं काय येईल गाडी क्षेत्र का हाताची बोटं सारखी नाही, ती कधीतरी चूक होत राहते, प्रत्येकाकडनं चुका होते त्या. आज आपण सगळ्यांबरोबर जातो याचा अर्थ आपल्याला एक बैल गाडी क्षेत्र टिकवायचं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे गोविंदा गोविंदाने इथं सगळ्यांसोबत राहायचे, चांगलं राहायचे, कोणाबरोबर वादविवाद नाही करायचा. त्यामुळे आपण सगळ्यांच्या बैलांसोबत जातो. असं काय नाही की बाबा ह्याच्याबरोबर आज गेलो आणि त्याच्याबरोबर नाही. एक विषय असतो की बाबा एका सीमेत गाड्या येते, त्या एका गटात येते, एका फायनलला येते, त्यावेळेला आपल्याला आपली निवड निवडावी लागते, पर्यायच नसतो त्यावेळेला. मग त्याच्यावरती मग काय काय लोक ट्रोल करते ती, बाबा गटाला तुझी गाडी सोडावं तर सेमीला नाही आला, फायनल नाही आला, त्यावेळेला बी समजून घेतलं पण गरजेचं असतं. त्याच्या पलीकडे बाकी काय नाही.
तुमची रणवीर रणवीर एक जोडी म्हटलं तर निखिल भाऊ, निखिल भाऊ कसे कशी मैत्री झाली निखिल भाऊची आणि तुमची?
निखिल पांडा आमचा घराच्या शेजारचा निखिल आमच्या, निखिल आता जीवन डायरेक्ट सुंदर सोडायचा. मग मी त्याला कोरेगावच्या मैदानात बोललो, निखिल मला चांगल्या चांगल्या गाड्या तिथे आपलं पण मी आपलं माझ्याबरोबर चलत जा म्हणलं मैदानाला, आपण दोघं सोबत जाऊ.
मग निखिलला घेऊन जायला लागलो मैदानावरती, मला पण बरं पडायला लागलं. काय व्हायचं माहिती आहे का, एकटा माणूस नाही ना काही करू शकत, त्याला खूप जण विरोध करणारे असतात ना. आज समजा मी गटाला गाडी सोडली तर सीमेला तर गाडी एकत्र येतात ना, मग ॲडजस्ट कसं करणार? कमीत कमी दोन गाड्या तरी एकत्र येतात. मग दोन गाड्याला मी इकडची गाडी सोडली तर इकडचा मला काय बोलणार? उदाहरणार्थ तुम्ही तुमच्या भावाची गाडी असेल, तुम्ही काय बोलणार, तू माझीच सोड. तो काय बोलणार, नाही तू माझीच सोड. तर निखिलला मी माझ्याबरोबरीच आणला आणि मग मी आम्ही दोघं म्हणजे त्यांना सांगितलं म्हणून हे निखिल इथं आहे, मी तिकडे थांबतो, मग ते ॲडजस्ट होतंय.
खरोखर मित्रांनो बघा, म्हणजे हा संघर्ष करून एवढी लढत देऊन आज सागर इथपातूर पोहोचला. अनेक गाड्या सोडल्या सागरनं, अनेक काही चुका होत्यात. शेवटी मुकं जनावर आहे, शेवटी त्याला बोलता येत असं तो सरळ पळाला असता किंवा अनेक बैल चांगली पळवतो, चांगली चांगली बैल सुटतो, अनेक मैत्री चांगली केली सागरनं, अनेक नाव केलं. आई वडिलांचा आई वडिलांचा काय विचार असतो बैलगाडी क्षेत्रामध्ये?
आई वडिलांचं पहिल्यापासूनच नव्हतं, म्हणजे या क्षेत्रात नको, या क्षेत्रात नाहीच काय, म्हणजे पहिलं नव्हतंच काय या क्षेत्रात. दिवस वाया जायचा उगाच, म्हणजे काय नाही हाताला लागेल ही होईल ती होईल. एकदा दोनदा हात माझा हे झाला तेव्हा त्यांचा विरोधच होता की नाही तू हे क्षेत्र नाहीच करायचं. नंतर नंतर ना घरातले बोलले हाय याला करायचे तर करू दे आता काय. आता घरातले पण सपोर्ट करते ती मला नादाला.
म्हणजे एक सागर तू म्हणजे अनेक म्हणजे आज बैलगाडी क्षेत्रामध्ये आला आज, म्हणजे आता ही तुझा हीच झालं एक प्रकारचं, म्हणजे तू एक अ, काम धरल्यागत झालं हे.
काय म्हणजे महत्वाचं म्हणजे की जी आहे ते आपलं आहे असं मी धरतो. म्हणजे कोणाचं का असं ना, तुम्ही जर आज मला विश्वासात रात्रीचा फोन केला सागर माझा उद्या बैल सोडायचा, तर ते माझा म्हणून धरतो मी. मी पहिला फोन पांडाला करतो, निखिलला करतो, सांगतो निखिल आपल्याला असा असा फोन आला या, ती म्हणले ती तुम्हाला बैल सोडायला लागतोय आमचा तिन्ही फेर.
सागर भाऊ, असं काय काय असं समजा आता सगळ्यात मोठं हिंद केसरी मैदान आहे किंवा असं सगळ्यात टॉपचे मैदान असतात, त्यात सगळ्यात जीव म्हणजे तुमचा असतो, तुमच्या हातात सगळं असतं, गाडी कधी सोडायची किंवा काय सोडायची, असा एखादा दबाव येतो का हो? किंवा सागर म्हणजे दबाव पडतो का?
लय दबाव, लय दबाव, मोठ्या मैदानात दबाव येतो, शंभर टक्के येतो. तुम्हाला आता माहिती आहे मोठी कुस्ती असल्या पहिल्यांदा आहेच ना, काय तर भीती राहतेच ना. प्रत्येकाला असं वाटतं की माझाच एक नंबर, म्हणजे माझाच नंबर व्हावा, मलाच भेटावं, काय पारितोषिक असेल ती मलाच भेटावं, असं प्रत्येकाला वाटतं. पण त्यावेळेला पण आपल्या गेमवरती आपण हे करायचं, फोकस गेमवरतीच करायचा.
फोकस करायचा,
बाकी काय नाही डोक्यात एवढंच की आपण जिथं आत्ता आहे ना तिथं प्रामाणिक, ती प्रामाणिक काम झालं पाहिजे. मग ती बाकी याच्यानंतर बाहेर गेल्यानंतर बाकी बघायचं पुढचं काय
असं कधी झालंय का सागर ही दहा एक हजार रुपये धर आणि गाडी मागं वळून धरायची, तो पण गाडी सोडणार तरी काय बी कर पण गाडी ती वर आली नाही पाहिजे, असं कधी तुम्हाला कॉन्टॅक्ट कॉल बिल कधी आलाय का?
नाही, असं कधी नाही झालं. पण काय गोष्टी व्हायच्या म्हणजे असं फोनवरती व्हायचं, दम बिम हे द्यायचे लोक परत, म्हणजे पहिला एवढा नवीन नवीन होतं ना त्यावेळेला आपण म्हणजे कोण माहिती नव्हतं, असे मा म्हणजे लोक बोलायची तू गाव परत बरं गाडी शेताला, म्हणजे कशाने बोलायचं नवीन. म्हणून आपण मला नंबर मागितले दोन तीन, तेव्हा तुला कोणाचा फोन येतो काय येतो, तिथनं पुढं म्हणजे ती बंद झालं.
का हो? म्हणजे दमदाटी येत होते.
दमदाटी यायच्या ठराविक, तर दमदाटी आले तर आम्ही तरी काय लुंगी पुंगी नाही शेवटी <laughs> ते सांगायला लागत.
<laughs> मग शेवट
फक्त एक असतं क्षेत्रात आपल्याला माणसं जपायची ती महत्वाची, बाकी काय नाही.
खूप खूप सागर भाऊ खूप आनंद झाला की नक्की इतिहास काय आहे तुमचा सगळ्यांना प्रेक्षकांना पाहिजे होताच.
इतिहास ह्याच्या पाठीमागचा ज्या वेळेला ह्यो घेऊन जायचं भारत मैदानात, मागच्या एक मागच्या वर्षी या दिवसात घाटाला बैल मार खायचा, मधल्या रानात न्यायचा बैल असं म्हणजे त्याच्या त्याचा एक प्रॉब्लेम असेल हो, की त्या बैलाबद्दल ऐकायला भेटायचं की बैल संपला, त्या बैला म्हणजे ह्यो काय करू शकत नाही, त्याचा इतिहास मिटला. पण कसं असतं माहिती आहे का, एक संयम असतो, संयमानंतर त्यानं करून दाखवलं. पण जेव्हा जेव्हा तर राहिला का नाही तेव्हा तेव्हा त्यानं काय तरी त्याचा आत्ताही पण नाही, पण ते आत्ता करतोय काय ना काहीतरी माझ्यासाठी. लगातार आता चौथं मैदान असेल तर फायनल राहतोय, काहीतरी आहे ना त्याच्यात. त्यांच्या पाठीमागचा इतिहास कधी विसरायचा नाही, कधीच कोणाचा. आज त्यानं काय केलं ना ते फक्त माझं मला माहिती आहे त्या बैलानं.
मित्रांनो मित्रांनो सागर भाऊ डोळ्यात आपल्याला अश्रू दिसतात, ते भारत सप्तहिंद केसरी भारतनं मिळवून दिल्यात. बाकी खरोखर ज्या नंदीनं त्याला वर आणला सप्तहिंद केसरी, सगळ्यात मोठा किरण आप्पाचा हात आहे पाठीमागं, अनेक नंदींचा अनेक मालकांचा सागरच्या पाठीमागं हात आहे.
हे आज देव हे म्हणजे आता देव बकासूर, पण बकासूर देवाच्या आधी पण होता ना, आमच्यासाठी देवच होता नाही पण ह्याचा पण एक काळ होताच ना, भारत सुंदर होताच ना, ह्याचा पण एक काळ होता. असतो प्रत्येकाचा दिवस असते ती, असं म्हणजे कोणाला नावं नाही ठेवून चालत, प्रत्येकाच्या दावणीला नंदी पळतो असं नाही. फक्त एखाद्याला ट्रोल नाही करावं, एखाद्या बायला जसं म्हणजे हे करू नाही की जेणेकरून त्या मालकाला वाईट वाटेल, बायला वाईट वाटेल. आपण पण संघर्ष नाही कोणी बघितला, तुम्ही बघताय
दिलदार म्हणजे दिलदार राजा म्हणून आप्पा म्हणतात आहे का नाही, म्हणजे एकदम प्रेम.
माणसं जोडा तुम्ही बघताय जरी बैल. आज तुम्हाला एक रियालिटी सांगतो, एक नंबरात दहा हजार माणसांचे लोक बैल बैल पळत असतील, एक नंबरातला बैल पळत असेल, पण त्या आत्ता तुम्ही जायचं त्या बैलापाशी जायचं व्हिडिओ करायचं किती लोक आहेत, आणि इथे याचा आपापाशी व्हिडिओ करायचं किती लोक आहेत, एवढंच बघायचं. ती काय पैसे देऊन बोलायला नसतात ना, नाही काय. मनानं माणूस मोठा पाहिजे, रॉयल पाहिजे. पैसे काय हो, पैसे कष्टानं माणूस प्रत्येकजण कमवतच असतो, पण जी मनानं माणसं कमावलेली असतात ना, दोन शब्द आपुलकीचं लय महत्वाचं असते, ती फक्त किरण आप्पाच्या तोंडातून भेटते ती.
खरोखर सागर भाऊ, खरोखर तुमचा इतिहास ऐकून अंगावर काटा आला आणि क्षण उभा राहिले.
आज आप्पापाशी बारकं पोरगं आलं म्हणलं ना की आप्पा कसं काय, अरे तुझाच बैल आहे, एवढं जरी बोललं ना तरी पोरगं लहान पोरगं म्हणजे तिथं नंतर बघतोय आम्ही सरळ मागं कसा ओरडू नको हे म्हणजे उद्देश म्हणण्याचा तुम्हाला सांगायचा गोष्ट. आता आज तुम्ही तिथं कॅमेरा करा, माणसाचा थोडा वाज तरी आहे का, म्हणजे वाज तरी दुःख आहे का, प्रत्येकाशी मिळून मिसळून हसून म्हणजे काय म्हणा दुःख असेल ती मनात आहे, पण आता ते बाहेर ड्रायव्हर असते म्हणजे सगळ्यांना मिळून मिसळून घेऊन आप्पा असते ते.
काय सांगशील?
आप्पासारखा माणूस या क्षेत्रात फार कमी येते, पैसे असून नाही चालत हो, मन पण मोठं पाहिजे.
मन पण मोठं पाहिजे. म्हणजे खूप काही सर्व तुम्हाला बैलगाडी क्षेत्राने दिलं,
मी तुम्हाला सांगतोय हजार मैदान मार खाऊ दे, एक हजार मी मैदान खेळा या बैलासाठी येणार, या बैलासाठी मी आप्पाच्या कुठल्याही बैलासाठी येणार, पण त्या माणसासाठी कायम येणार,
लय मोठा. म्हणजे हे त्या म्हणजे आप्पाचं काय जेवढं मुलं
कायम सांगतो मी तुम्हाला. मी अजून सांगतो तुम्हाला, जर बाहेर माझा देव असला ना तर आप्पा आप्पा नसला ना त्या बैलापाशी तर आपण मी जात पण नाही,
म्हणजे एवढं एवढं
नाही जात. ज्या माणसानं आपल्याला यायचं आणलंय का नाही त्या माणसासाठी आपण काय जरी केलं ना तेवढं कमी असतं.
खूप खूप खरोखरच आज
लहानपणापासून मी ह्याच्या त्याच्या मागं बोंबलत फिरलेलो आहे. मला अजून आठवते की कुणी ना माहिती काय केलं, जरी चुका झाल्या ना तरी लोक फोन करून सांगायचे मारा त्याला, हाय ते चुकीचा. ज्या वेळेला आपल्यात काय नव्हतं तेव्हा लय ऐकलं, लय रेकॉर्डिंग, लय म्हणजे लय वाईट विरोध केलेला आहे ते आपल्याला त्या वेळेला. लय म्हणजे गावातच विरोध होत होतो, बाहेरच्या लय गोष्टीला आमचीच नाही सांगा.
पण
अहो भावकीतनं घरातली माणसं पण आपली नव्हती कधी, लय आमची कशाला सांगा, कधी खचलो नाही.
खचला नाही पण
स्वतः हे केला, सक्षम केला नाही म्हणलो. एकदा एकदा पाऊल उचललंयस ना काय ना काहीतरी करायचं. आणि महत्वाचं म्हणजे सगळ्यांसाठी करायचं, स्वतःसाठी नाही करायचं. देवकर्म बघतो तुझ्या कर्माचा फेर. तू जर सगळं स्वतःसाठी जर करायला बघितलंस ना तर तुझं काय होणार नाही. आज तुला माहिती आहे तुझा बैल राहील, तुझा रायना राहील, भविष्यात तुला एखादा चांगला बैल भेटेल ते पण फायनल राहील, त्यानंतर एखादा दोन तीन बैल भेटेल ते पण फायनल राहतील. पण ह्या गोरगरिबाची गाडी आज नाही राहायची फायनलला, पण उद्या ना गुलाल घ्यायची, पण तो माणूस तुझ्यासाठी कायम असणार तिथे. कधी ना कधी तरी भेटला असेल तरी म्हणलं बाबा नाही हा सागर भाऊ यानं माझा बैल सोडलाय, हो माझ्या वाईट काळात आलाय, ह्याचा पण विचार करतो आम्ही. असं काय नसतं. आणि तिचा फेरा असतो ते फिरतोच. तुम्ही किती पण वाईट कर्म करा ते तुम्हाला इथंच फेडायची ती आणि ती इथंच फेडून जायची, सोबत काय नाही न्यायचं.
जेव्हा चांदीचा गाडा घेतला आई वडिलांनी दाखवला, आई वडिलांना काय झालं,
मी मी घरी नेल्या नेल्या पहिला मम्मीकडेच काढा दिला. मम्मीला बोललो तू काढा ठेव, तुला काय त्या काढायचं करायचं ते कर.
आई काय म्हणले?
आई नाही काय, आई म्हणली, आई खुश झाली. आई बोलली असं पण भेटतोय बक्षीस, म्हणलं हो भेटतं.
खूप खूप छान वाटलं सागर भाऊ, खरोखर तुम्ही अनेक जणांच्या गाड्या सोडताय आणि गोरगरिबांच्या गाड्या सोडताय. असंच काम, असंच आई वडिलांचं
कसं असतं गाड्या सोडतो आपण, गरिबांच्या पण सोडतो. आता सांगायचा उद्देश म्हणजे सांगायचा प्रश्न चालू समोर तर सांगतो तुम्हाला. आज या मोठ्या पण गाड्या आहेत त्या, तर आता मी काय काय गाड्या नाही बोलत असेल, पण त्याच्या मागचं पण काहीतरी कारण असतं की मी एकटाच सगळ्या गाड्या नाही सोडू शकत. जरी तुमच्या सोडल्या गाड्या तर सगळ्या गट पास होतील मान्य आहे मला, पण सेमीला काय करू शकतो. आज जवळची पण लोक असते ती, म्हणजे हे बैल माझा स्वतः जरी असला तरी ह्याच्यात तुम्ही आला तर उद्या काय म्हणणार तुम्ही, हे सागर भाऊन घाटाला सोडलं सेमीला फसवलं. म्हणजे त्यापेक्षा मला पण जेवढं जमल तेवढं करतो मी. जर पांडाला आणला की आपला निखिल असला, आपले जे अण्णा बिन लिंगाण्णा रोहिणी वगैरे उमेश असली की मग मी करतो ॲडजस्ट, सोडतो बैला. पण ती सेमीला मला कधी नाही म्हणत नाही, ती ती सगळे सोबत असते ती, म्हणून जमतं.
म्हणजे बैलगाडी क्षेत्रात तुम्हाला काही शिकवलं, एक
खूप काय शिका अनुभव महत्वाचा असं शिकवलं की वाईट ज्या वेळ असते ना तेव्हा फक्त मागं नाही सरायचं.
एक शाळा थोडक्यात झाली तुमच्या.
शाळेत माझ्या लय म्हणजे काय नव्हतंच माझ्याकडं मुळात, म्हणजे मी असं एकतर काम तर करायचं, आता एकतर कुठेतरी पोट भरा घरात ना, असंच माझ्या घरातले नाहीच केलं, एकतर तू ह्याच्यात तर पोट भरत, एकतर काम कर, पण तू आम्ही सांगेल ते घरात आम्हाला आणून द्यायचं एवढंच बस.
खूप खूप छान वाटलं. आणि आज जायला तिकडे तुमचा ओळख होते तुमची, अनेक लोक तुमचे फॅन लोक हात करतात आणि थांबवतात.
लय अभिमान वाटतो त्या गोष्टीचा की आपण काय नसताना आज आज सुट्टी मेकर काय नसताना ओळखलं जातं, म्हणजे सुट्टी मेकर म्हणून बाहेर बरं वाटतं खूप. सगळ्यांचं तुमच्या प्रेमामुळं, सगळ्यांच्या प्रेमामुळं आज ही दिवस आहे ते मला.
आज तुम्ही नसतं व्हिडिओ केलं, तुम्ही नसतं जरी केलं आम्हाला फेमस तर आम्ही झालोच नसतो. आणि महत्वाचं आमिर शेठ तुम्ही सगळ्यांसाठी आहे. आज फक्त माझ्यासाठी नाही. आज तुम्ही इथं जरी गेला तर एखाद्या गरीबाचा पण व्हिडिओ करता, तुम्हाला सांगू नाही सांगू तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ करता त्याचं म्हणजे टाकता पेजला. पहिल्यापासून मी बघतोय, जेव्हा मी हजार माशात पहिल्यांदा आलेलो मैदान तेव्हा माझा व्हिडिओ केलेला, तेव्हा तुम्ही मला ओळखत पण एवढं नसाल. म्हणजे एका तुम्ही पण संघर्षच केला आहे, तुमच्या एवढा पण संघर्ष नाही कोणी केला. अजून पण सांगतो मी, मी युट्यूबवर पण बघतो, सगळ्यांसोबत फिरतो हाय, पण तुमच्या एवढा संघर्ष नाही केला कोणी.
सागर भाऊ, तुमच्या आवडीचा ड्रायव्हर कोणता?
माझ्या आवडी ड्रायव्हर माझा भाऊ अक्षयच,
अक्षयच. तुमच्या बैलगाडी क्षेत्रातला तुमचा बैल आवडीचा कोणता?
माझा बैल भारतच,
भारत आहे. बैलगाडी क्षेत्रातला मालक आवडीचा कोणता?
मालक आप्पाच,
किरण आप्पाच. बैलगाडी
मालक भाव दोस्त माझा माझा सर्व काही आप्पाच मी बघतो.
बैलगाडी क्षेत्रामध्ये समालोचक आवडता कोणता तुमचा?
आम्हाला काय आपलं किरण भिशे, सुनील मोरे आणि आपलं रणजित शेठ.
म्हणजे सगळ्यात बैलगाडी क्षेत्रात तुम्हाला कोणती चीज आवडली की त्या चीजला तुम्ही विसरू शकत नाही?
हो, मला एक आनंद असतो की त्या गोष्टी माझ्या डोक्यात असले का ना बाबा आज ह्या गोष्टी ह्या गाडीचा एक नंबर व्हावा. मी कधी कधी असा म्हणजे विचार करतो की सकाळी अंदाज कोणचे म्हणतो हा बैल एक नंबर करेल आणि त्या बैल एक नंबर करतो, तो आम्हाला आनंद होतो. म्हणजे गरीबाचा, म्हणजे उदाहरणार्थ बैल सगळी बैल अशीच असते, संघर्षातनच वर आलेली असते. असा कुठलाच बैल नसतो की एकदम लगेच फायनलला पाहिला आणि एक नंबर केला, असं काय नसतं. सगळी बैल गरिबीतनच वर आलेली असते, सगळी बैल संघर्ष करूनच वर आलेली असते, पळते तेव्हा बैल एक नंबर करते ती.
असं एखादं मैदान सांगा की त्या मैदानात तुमचं बास इच्छाच पूर्ण झाली,
माझी ही दोन तीन मैदान हिंद केसरीची इच्छा पूर्ण म्हणजे एक आनंद होता.
एक स्वप्न पूर्ण झालं.
हा, पुसेगावपासून जी सुरुवात माझी झाली तिथनं पेडगाव, कोरेगाव, कोरेगाव शाखेगावचा राजा, पेडगाव, परत ती काशीगावचं मैदान, जिथनं सुरुवात झाली ती चांगली झाली, म्हणजे एक नंबरचीच झाली.
शाकीरभाई नंतर सगळे त्यांचे त्यांचे त्यांचे
पेडगाव जेवढी हिंद केसरी मैदान झाले तेवढं म्हणजे ज्या गाडीने एक नंबर केला ते बैल सोडा भेटला, ते लय मोठं माझं म्हणजे नशीब.
का तर चिमण्या पण तुम्ही कंटिन्यू बैल सोडत असता, काय सांगशील चिमण्याबद्दल आणि शाकीरभाई आणि त्यांच्या मालकाबद्दल?
हो, बैलात नाही लय धमक आहे, बाकी काय नाही. बैलात राग आहे, भारत राग आहे त्या बैलात नाही. मग त्याला पण आहे राग चांगला.
चांगला आहे.
हो, गती आहे.
खूप खूप आनंद झाला सागर भाऊ. आणि आज जी आपल्याला पाहिजे होतं खरोखर म्हणजे नक्की कोणाला माहीत नव्हतं की सागर भाऊचा खर्शी फॅमिली आहे किंवा काय आहे, सागर भाऊ नक्की काय कर.
महत्वाचं एक उन्हाळा फळाचा आमचा बैल माझा मिस झाला. त्या बैलला आजारात त्यांना एक वर्षी बैलांना अख्खा आजारात खाल्लं. त्या बैलामुळं पण मी म्हणजे म्हणजे जरा जरा ओळखते ती. एक दोन बैल आहेत तशी, एक बाल्या आपला चोराड च चोरे आमच्या इथला निखिल शेठचा, आणि दुसरा लारा शिरावड्याचा.
खरोखर आज
त्या बैल असा आजारात नसताना तो बैल या मैदानात शंभर टक्के गुलालात राहायचा, कंटिन्यू राहायचा गुलाल, कंटिन्यू गुलाल तुटत नव्हता बैलाचा उन्हाळ्यात.
आता मैदानासाठी टॉपचे आहेत का? आता चोवीस तारखेला सातेवाडी महाराष्ट्र केसरी आहे, पुन्हा पाच तारखेला निमसोडचं मैदान आहे, आता एकोणीसला चोराड्याचं मैदान आहे, नऊ तारखेला सगळ्यात जगातलं सर्वात मोठं मैदान आहे.
हो,
तिथं काय असणार, कसं नियोजन असणार आहे तिथं? सगळ्यात मोठं सगळं उलूम सगळं म्हणजे सगळं तुमच्यावर असणार आहे विषय.
धमाका तिथं सगळ्यात बेकार. काय का ना कोणाचं काय आणि कोणाचं काय पैर, फक्त फोन येणार मालकाचं की उद्या असं असं आहे, मग आता बघू.
पण आता तुम्ही ॲडजस्ट का तर तुम्ही आणि निखिल दोघाव सगळा अल्बम नक्की तुम्ही गाडी कोणाची सोडणार का? तर तुम्हाला अनेक जणांची कॉल येणार, अनेक जणांचे तुम्हाला फोन येणार आहेत. कसं आता हँडल करणार, ह्याच्यावर कशी ताकद करणार तुम्ही?
आहेत सगळी सुट्टी मेकर आहेत, सगळ्यांनी एकत्र आज ते सगळ्यांचं कॉन्टॅक्ट होते, ती आपण सगळ्यांशीच बोलतो, सगळ्यांना सांगतो बाबा नाही आम्हाला जरी जास्त गाड्या असल्या तर त्यांना सगळ्यांना सांगतो, टेस्टनी पण असते त्या, ती पण आम्हाला फोन करून सांगते ती ही गाडी सोड, मग आम्ही पण तेच सांगतो. सगळे मिळून मिसळून असतात, काय नसतं असं.
चालतं, ठीक आहे. तुमच्या सो पुढच्या मैदानासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो. पुसेगावचं हिंदकेसरी मैदान, त्याला पण शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा हिंदकेसरी तुम्ही आणि निखिल व्हावा आणि पुन्हा एकदा रुस्तम हिंदकेसरी नाथा केसरी पुन्हा नंबर तुम्ही आणि निखिलच एक नंबर करावा. कोणती बी गाडी सोडा पण त्या गाडीने एक नंबर करावा ही शुभेच्छा देतो आणि तुम्हाला खरंच शुभेच्छा देतो.
धन्यवाद.